अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय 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 जिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटाव्यारा पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा दीनबंधू पायी माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा क्षीण, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मनाते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरिता आतला गाभा टरफला ते महत्वाने. तुझी कृपा त्याच परी शरणांगता ते समर्थ करी पापताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्याय झाले कथन, समर्थ गेले निघून, तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी नाहले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पाहावे तिकडे भास होऊ लागला त्यांचा कास. ह्याचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करीसाची तशी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे इतकुज सांगावया जागा नव्हती कोठे दया, वडिलांपासी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचारांचे काऊर झाले. शेगाव अवघे धुंडायले परीन पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती कार्य झाली चंचल, चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा, ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान नाही कशाची तुला वाण, ऐसे साच असून चिंतातूर दिसतोसी, किंवा शरीरी काही व्याधी होत असे ती सांगा ती. चोरून पुत्र न ठेवी कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधाकरण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होते जमेदारी, अभिमान नसे त्यांचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवदिली. ते बोलले, बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकला, तुझो पुरुष कथेसी मला तो योगी असावा कोणीतरी. योग्यान वाचून ऐशा क्रिया मिळते न कोठे पावया, पूर्व सुकृता वाचून या होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य, भेटता ते तुझं लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासे तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होत असे. लौकिक ह्यांचा वराडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाय कारणे. बंकटलाल तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटलेला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालेल तो अवचित समर्थ पाहिले मागल्या बाजूस बसलेले परसावरी तेधवा. मग कशाचे कीर्तन? गेले उभयता धावून जैवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापुने. वा चातका ते स्वादिधन वा मोराचे मेकदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतांचे झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया? महाराज बोलले त्यावर, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी त्या योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात बदले पितांबरासे समर्थ.
जा, जाऊन ओढ्याप्रत तुंबा भरून पाणी आण. पितांबर बोले, गुरुराया, ओढ्याचं पाणी अल्पसत, या पाण्यात तुंबा बुडवाया नाही मुळे अरसवर. इतके असून ते पाणी खराब केले गुराने, तेवी जाणा येणार आणि नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणतो तुंबा भरून. ते बैलो गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी. आता तुंबा बुडवून बुडवून उगीच ओंजळी ओंजळीने तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकीचे तेथे होते जल. करून हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडवीर. चिमतावला पितांबर हिया करून अखेर तुंबे स्पर्श केले जला. तो ऐसे झाले अघटित, तुंबा ठेवावा जेत जेत, तो बुडे तेत तेत खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यातच स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्तीचकित झाला. तो म्हणे, ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती, ती योगेश्वराची साच शक्ती, संशय येते धरणे नको. तुंबा आणून ठेविला. योगेश्वराचे सान्निध्याला त्याचा समर्थ स्वीकार केला. झुणका बकर सेविल्यावर बंकटलालाचे सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे, माळिनीच्या भाकरीवर माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून, फोडून दे मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालाचे झाले बो. सुपारीच्या बरोबर दोन पैसे हातावर ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबर ही मुसलमानी नाणी सारी चालवतो ते व्यवहारी त्या वराड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काही व्यापारी समजून मजला तो अर्पिसी, हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे, ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते ह्याचा विचार चित्ता ते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे श्रावण करा श्रवण, मी लिंबापाशी बसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराजा लिंबापाशी बसले. गोविंदबुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक लिंबाचा श्लोक एकादश स्कंदाचा हंसगीतामधील. बुवाने पूर्वार्धा विशद केले, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा, जा त्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर अनेक मंडळी निघाली तर समर्थांसी साचार कीर्तनासे आणाव्या केली विनंती अवघानी. श्रोते अति विनयाने परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हलले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडते झाले कर, कृपा करावी एक वार, चला शिवाच्या मंदिरी, तुम्ही साक्षात शंकर, बरे न बसणे बाहेर, धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था, पूर्वजन्मेचे पुण्य भले माझे आज उदले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती, वेळ न करा गुरुमूर्ती, चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बदले तत्वता, ठेवी एक वाक्यता भाषणे गोविंदालव मात्र, तू इतक्यात प्रतिपादले, अवघ्या ईश्वर व्यापले, आत बाहेर काय नवरले, मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्द छलासी न करावे साधकाने केवाई. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकराची रीत ऐसी बरवे नव्हे गोविंदा, पोट भऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले. गर्जून अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा, हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग, ह्यांची तरतूद ठेवावी, सेवा ह्यांची करावी, ह्यांची आज्ञा मानावी, वेदवाक्या परियो तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून अनायसे हे निदान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले. लोक आपल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले. चित्ती हर्ष माईना. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमासी, बाबा आपल्या घरासी गजानन आणावो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकले आणि प्रेमे ऐसे बदले, तूच येत्या घेऊन. पित्याची मिळाली संमती. बंकटलाल हर्षती म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दीनप्रती अस्ता गेला इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन देनुस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसूत आला येथे साक्षात. वृक्षावरी करतात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला. मनी मनमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनवले जोडून हात, काही भोजन करा येत. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आला ह्या शिव आराधन प्रदोषकाळी घडेल तो भाग्यशाली. ऐशाई ऐकली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणले बिल्वपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेवले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन. ऐसे गेलो बोलून परी स्वयंपाका कारण अवधी आहेत काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातून. त्यास करू कैसी तोड. ऐसे संकट पडले जड जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवून तपकाम तरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून ह्यांचं घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतीलाप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेवली समोर तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबीमुळे देखा, भालाप्रती लाविला बुक्का, कंठी घातली पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरे सुमारे 3 शेर अन्न साठविले साचर, तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसऱ्या दिवशी मंगल स्नान समर्थांचे घातले असे अतिहर्षी तोन थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार, पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशारती. कुणी शिकेकाई लावते, कुणी साबण घेऊन हाती, समर्थांचे घासे ती पदकमळा आवडीने. कोणी दवना कोणी हिना, कोणी चमेली तेल जाणा, कोणी बेलियाच्या मर्दाना करू लागले निज असते. अंगराग नाना परी त्यांचं वर्णन कोण करी. बंकटलालाच्या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसविला, अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी, गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजीर वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थापरण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचर. त्या दिनी सोमवार वार शिवाचा होता. अवघ्या मंडळीने आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता, भाविक मनाचा भक्त असे शंकराचा. त्यासी असे वाटले आज हाय सोमवार मसी उपास साचर, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानिक यथासांग करून करू पाळणा ऐसी मने इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान.
मावळलासे नारायण इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परम प्रेमे करून आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपले ते भोजन जरी परी आता काही खावे आपण जेवल्यापासून मी नाही घेणार अन्न आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले त्यास त्यांनी इच्छाराम तो घेऊन नैवेद्याला परातीत आंबे मोर तांदळाचा दोन मोदी भात साचा नानाविध पक्वानाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे घीवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोटवरी अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी उदनाच्या सव्य भागा चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी खातो खातो हर निरशी ऐसे बोलसी गणप्या खाई आता अवघे अन्न अघोऱ्यान करे अवमान पहा आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले पात्रीनं काय ठेवलं मीठ लिंबू तेही पा आग्रहाचा प्रकार काय होतो ते अखेर हे दावण्यासाचर कौतुक केले गुरुवारे. खाणा आणून उलटी झाली खाल्ले अन्नाची ती बली ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदास एकदा खीरची झाली वासना रामदासाची या मना तिची खोड मोडण्या जाणं अखंड खीर पियाले की उलटी होता परत ती बक्षू लागले सद्गुरुनाथ श्री रामदास स्वामी समर्थ वासनेचे जिंकाव्या तसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असून या. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्मांचे तेच समर्थ येते केले लोकांलागे सुचविले आग्रह करण्या चांगले तो विपरीत फळ देईल. असो उलटी झाल्यावर साफ केली सापसारी नेऊन बैसवली पहिल्यापरी स्नान घालून महाराजा नर नारी दर्शन घेती महाराजांच्या आनंदवृत्ती तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथ आवाजे ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराजा आसनी होते ते वदले वदनी भजनाची अमिषानी गणगण गणात बोते हेच सर्वदा त्यांचे भजन करते टिचक्या वाचून ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया गण गण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे त्याला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला तो नामरूप कोठून त्याला नामरूपांचा गलबाला प्रकृतीच्या आश्रयास अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राई त्या आनंदानं वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वासनी असते गोदातीर वा कुंभ मेळासी साचर गर्दी होते हरिद्वारी त्यापरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येते दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदन साव राऊळ बंकटासे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला सूर्याच्या प्रकाशाला अवघेच आहे सारखे नित्य यात्रा नवी आई समाराधना होती पायी त्या ते वाणीता शेषे थकून जाईल निसंशय. ते माझा पाड कोण मी किटका समान अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया, अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरामती नसे. कधी करावे मंगल स्नान, कधी हाळात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा प्रकार, वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिलमीवर प्रेम भारी, ती लागे वरच्यावरी, नव्हते आसक्ती तिच्यावर, ते केवळ कौतुक. असो, आता पुढला अध्याय भाव ठेवा ऐकावया, आणि पर्वणी साधावया, वेळ करू नका हो. हे गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत, हेच विनवी जोडून हात दासगणू ईशाते. श्री हरिहरणा पर्णमस्तु, शुभम भवंतु. इति द्वितीयोध्याय समाप्त. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ द्वितीयोध्याय समाप्त.